नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुठेही जायचे म्हटले की पहिले 2 दिवस तर तयारीतच जातात आणि जाण्याच्या आधी 2 दिवस तयारीच करावी लागते. तर अशीच तयारी आम्ही देखील करत होतो. तर आता आम्ही कुठे जाणार आहोत हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, पण ही ठिकाणी आम्हाला माहीत होती, पण कधी तिथे जाण्याबद्दल विचार केला नव्हता. पण काही दिवस परंतु देवाचीच कृपा की आमच्या मनात तो विचार आला आणि इतक्या लवकर ती आमची इच्छा पूर्ण झाली आणि आम्ही तेथे जातही आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की आम्ही कोठे जात आहोत. त्यासाठी सर्वात पहिले तर इथे तयारी करण्यास घेतली. तर यामध्ये मी सर्वात पहिले आम्ही बॅगा भरून घेतल्या आणि नंतर इतक्या दिवसाचा प्रवास आहे तर मग सोबत खाण्यासाठी काहीतरी हवेच आणि आम्ही ज्या भागात जात आहोत तेथे तर आपल्याला काही मिळतच नाही, त्यामुळे आपल्या घरचं काहीतरी हवे यासाठी इथे खारी शंकरपाळी तयार करण्यासाठी घेतली. सोबतच चिवडा तोही तयार करायचा होता आणि काही पदार्थ आम्ही डायरेक्ट मार्केटमधून घेऊन आलो होतो. तर सर्वात पहिले तर शंकरपाळी तयार करण्यासाठी घेतली. त्यात मी इथे मैदा घेतला, त्यात मीठ, लाल तिखट, हळद, जिरे, ओवा, काळे तीळ आणि गरम तेल घालून हे मिश्रण मिक्स केले. नंतर पाण्यात घट्टसर पीठ मळून घेतले आणि नंतर हे पीठ 10 मिनिट झाकून ठेवले. त्यानंतर मग शंकरपाळी लाटून घेतली, त्याचे काप केले आणि गरम तेलात तळून घेतली. तेल हे खूप कडकडीत केले नव्हते, अगदी मध्यम आचेवर ही शंकरपाळी तळून घेतली. ही शंकरपाळी अगदी साध्या पद्धतीने बनवली होती, पण तरीही खाण्यासाठी एकदम खमंग अशी लागत होती. आपली समोस्याचा जो वरचा कवर असतो तो जसा लागतो. सोबतच शेंगदाण्याची चटणीही बनवून घेतली. तर ही सोलापुरी पद्धतीची शेंगदाण्याची चटणी मी बनवून घेतली होती आणि त्यासाठी सर्वात पहिले तर शेंगदाणे भाजून घेतले. छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले. नंतर त्याच कढईत जिरे भाजून घेतले आणि या शेंगदाण्यांची सर्व टरफले काढून घेतली आणि नंतर हे खलबत्त्यात कुटून घेतले. शंकरपाळी तळण्यासोबतच चटणी तयार केली. सर्वात पहिले तर शेंगदाण्यांची टरफल काढले, नंतर खलबत्त्यात ओबडधोबड ते कुटून घेतली. त्यात भाजलेले जिरे, नंतर लाल तिखट, मीठ आणि तेल घातले आणि पुन्हा हे मिश्रण कुटून घेतले. नंतर मग थोडेसे कढईमध्ये ही चटणी परतवून घेतली. आता शंकरपाळी तयार होतच आली होती. कुठे बाहेर जायचे म्हटले की आपल्या घरून बनवून नेलेले पदार्थ हे चांगले असतात, ज्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. 15 ऑगस्टपासूनच ही सर्व तयारी चालू होती. 17 तारखेला आमचा प्रवास सुरू होणार होता आणि 22 तारखेला आम्ही घरी येणार होतो. तर असा 5 ते 6 दिवसाचा प्रवास होता. त्यामुळे नंतर मग चिवडा तयार करण्यासाठी घेतला. तर इथे आम्ही मुरमुऱ्यांचा चिवडा करून नेला होता. खाण्यासाठी तो बरा असतो आणि त्याने तोंडही सोलत नाही. आणि चिवड्यामध्ये सर्व कोरडे पदार्थ टाकले होते. कोथिंबीर, कढीपत्ता हे काही टाकले नव्हते, जेणेकरून तो सादळणार नाही. कारण बाहेर पावसाचे वातावरण आहे आणि आमच्याकडे तर खूप जास्त पाऊस पडत होता. त्यामुळे मग मी चिवड्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता असे काहीच टाकले नाही. एकदम साधा असा चिवडा तयार करून घेतला आणि सोबतच चिवडा आणि शंकरपाळीसोबत मार्केटमधून भाकरवडी, गोड शंकरपाळी, शेव, फरसाण असे बरेच पदार्थ आणले होते. कारण इतके सारे पदार्थ घरी करण्यासाठी वेळ नव्हता आणि घरून मग डबाही तयार करून घ्यायचा होता. तर ही सर्व तयारी आदल्या दिवशीच मी केली होती. इथे शेंगदाण्याची चटणी, शंकरपाळी करून तयार होती. नंतर मग चिवडा करायला घेतला. तर सर्वात पहिले मुरमुरे भाजून घेतले, जेणेकरून ते सादळणार नाहीत. मुरमुरे भाजल्यानंतर कढईमध्ये तेल घेतले आणि त्यात शेंगदाणे खरपूस तळून घेतले. शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्यात खोबऱ्याचे काप तळून घेतले. नंतर मग मका पोहे तळून घेतले. हे सर्व पदार्थ तळून झाल्यावर तेल थंड होऊ दिले. नंतर त्यात हळद, लाल तिखट चवीनुसार टाकले आणि आपला जो चिवड्याचा मसाला असतो तो टाकला थोडासा आणि हे सर्व मिश्रण आपल्या मुरमुऱ्यांना चोळून घेतले. नंतर मग वरून मीठ टाकले, चवीनुसार पिठी साखर टाकली आणि संपूर्ण चिवडा एकजीव करून चोळून घेतला. पूर्ण चिवड्याला मसाला असा व्यवस्थित चोळून घेतला आणि छान असा आपला चिवडा रेडी केला. हा चिवडा गरम होता, त्यामुळे तो थंड होण्यासाठी थोडा वेळ तसाच ठेवला आणि नंतर मग भरून घेतला. अशा प्रकारे आपले सर्व खाण्याचे पदार्थ तयार झाले होते. आता दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजे 16 तारखेला रात्री 2 वाजता 17 तारखेच्या पहाटे आम्ही उठलो होतो. उठल्यानंतर डबा वगैरे रेडी केला. त्यासाठी इथे चपाती, पापडांची चटणी, नंतर मेथीची भाजी, कांद्याची पात हे सर्व बनवले आणि हे सर्व सामान भरून घेतले. डबा वगैरे भरून घेतला. अशा प्रकारे आपली सर्व तयारी झाली होती आणि पहाटे 5 वाजता लोकल होती कसाऱ्यावरून, म्हणून मग आम्ही पहाटे 3:45पर्यंत तयारी करून घेतली होती सर्व. आम्ही तयार झालो आणि 3:45 वाजता आम्ही घरातून निघालो. कसारा स्टेशनवरून पहाटे 5च्या पहिल्याच लोकलने आम्हाला कल्याणला जायचे होते. त्यामुळे आम्ही पहाटे 5च्या लोकलने निघालो आणि त्या दिवशी नेमका रविवार असल्यामुळे लोकलला खर्डी स्टेशनच्या पुढे मेगा ब्लॉक होता. त्यामुळे 1 तासाच्या प्रवासासाठी आम्हाला 2.5 तास लागले आणि 1.5 तास उशिरा आम्ही कल्याण स्टेशनवर पोहोचलो. पण आमची ट्रेन ही 7:30 वाजता होती, त्यामुळे ती 5-10 मिनिट लेटच होती आणि 7:30ला आम्ही कल्याण स्टेशनवर पोहोचलो आणि लगेच 5 मिनटात आमची एक्सप्रेस आम्हाला मिळाली. ही सर्व देवाचीच कृपा आहे की अगदी 5 मिनटात आम्ही तिथे पोहोचलो आणि आम्हाला आमची एक्सप्रेस मिळाली. जर 5 मिनिट उशीर झाला असता तर आमची एक्सप्रेस निघून गेली असती आणि खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. पण देवाची साथ असल्यामुळे आमचा हा प्रवास अगदी सुखकर झाला. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही कुठे गेलो होतो, तर आम्ही गेलो होतो दत्त महाराजांच्या परिक्रमेसाठी. तर आम्ही कोणकोणत्या ठिकाणी गेलो, कसे गेलो, काय केले, तुम्हाला जर तिथे जायचे असेल तर त्याबद्दल माहिती हवी असेल, कुठे राहायचे याबद्दल माहिती हवी असेल, कसे जायचे याबद्दल माहिती हवी असेल तर आपले पुढचे video येतच आहे. त्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले पुढचे दत्तपरिक्रमेचे संपूर्ण video पाहण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हालाही जर dattparikrama करायची असेल तर आपल्या व्हिडिओमधून खूप छान इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळेल. dattparikrama कशी करायची, कसे जायचे, कुठे राहायचे, राहण्याची संपूर्ण व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था याबद्दल संपूर्ण माहितीचे पुढचे video आपल्या चॅनलवर येणार आहेच. त्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला video कसा वाटला हे सांगा.
तर आमची ही परिक्रमा पूर्ण झाली आणि आमच्या मनात काही दिवसांपूर्वीच हा विचार आला होता आणि तो इतक्या लवकर पूर्ण होईल हे असे आम्हाला स्वप्नातही वाटले नव्हते. पण दत्त महाराजांची, स्वामींची आमच्यावर कृपा झाली, त्यामुळे आमची दत्त परिक्रमा इतक्या लवकर पूर्ण झाली. आणि आम्ही फक्त मनात विचार आणला आणि तो इतक्या लवकर सत्यात उतरेल असे वाटले नव्हते. पण स्वामींची आणि दत्त महाराजांची कृपा की आमचा तो विचार सत्यात उतरला आणि आमची दत्त परिक्रमा पूर्ण झाली. ही परिक्रमा स्वामींनी, दत्त महाराजांनीच पूर्ण करून घेतली आणि त्यांचे दर्शन हे त्यांनीच आम्हाला घडवून दिले असे म्हटले तर काही हरकत नाही. video आवडला तर सबस्क्राईब करा आणि दत्त महाराजांच्या परिक्रमेचे संपूर्ण video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth.